स्टार प्रवाह वाहिनीवरील बऱ्याच मालिका या टी आर पीमध्ये चांगला परफॉर्मन्स करतात, त्यामुळे स्टार प्रवाह वाहिनीवर खूप मालिका लॉन्च केल्या जातात. म्हणूनच स्टार प्रवाह वाहिनीवर दुपारपासून ते रात्री साडे अकरापर्यंत मालिका प्रदर्शित केल्या जातात. स्टार प्रवाह वाहिनीवरील नवीन मालिका लॉन्च करण्यासाठी काही मालिकेंना प्राईम टाईम देण्याकरिता वेळा शिल्लक नसतात. म्हणून स्टार प्रवाह वाहिनीने प्रवाह दुपार हा एक अध्याय सुरू केला आहे. मात्र प्रवाह दुपार हा अध्याय लवकरच संपुष्टात येऊ शकतो, कारण याला स्टार प्रवाह ही वाहिनी स्वतः जबाबदार आहे. स्टार प्रवाह वाहिनी लोकप्रिय मालिका बंद करून नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे, तर काही जुन्या लोकप्रिय मालिकांच्या वेळा बदलल्या गेल्यामुळे मालिकांच्या टी आर पीवरती त्याचा परिणाम झाला आणि मालिकेंचा टी आर पी सातत्याने घसरत राहिला. आणि या आठवड्यात स्टार प्रवाह वाहिनीच्या रात्रीच्या स्लॉटच्या सर्वच मालिकांच्या टी आर पीमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. तर प्रवाह दुपारमधील मालिकांच्या टी आर पीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळाली आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांच्या टी आर पीमध्ये सातत्याने घसरण होत राहिली तर येणाऱ्या दिवसात प्रवाह दुपार हा अध्याय देखील बंद होऊ शकतो. प्रवाह दुपार चालू ठेवणे किंवा इतर नवीन मालिका लॉन्च करणे हे केवळ टी आर पीनुसार ठरतं. सध्या स्टार प्रवाहमधील प्रवाह दुपारमध्ये चार मालिका सुरू आहेत. त्या मालिका म्हणजेच मुरांबा, शुभविवाह, लपंडाव आणि हळद रुसली कुंकू हसलं या चार मालिका सुरू आहेत. चला तर मग जाणून घेऊयात स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रवाह दुपारमधील मालिकांचे चौथ्या आठवड्याचे सविस्तर टी आर पी रिपोर्ट. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर नंबर चारवरती आहे शुभविवाह ही मालिका एक पॉईंट तीनच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत शुभविवाह या मालिकेच्या टी आर पीमध्ये तब्बल झिरो पॉईंट दोनने मोठी घसरण झाली आहे. शुभविवाह या मालिकेतील सध्या जो ट्विस्ट सुरू आहे त्याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसत नाहीये. शुभविवाह ही मालिका बरेच वर्ष झालं सुरू आहे. येणाऱ्या दिवसात टी आर पीच्या अभावी ही मालिका बंद होऊ शकते का की कथानकाच्या अभावी ही मालिका बंद होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर नंबर तीनवरती आहे हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका एक पॉईंट चारच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाली आहे. हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका देखील प्रेक्षकांना आवडत आहे, मात्र या आठवड्यात मालिकेच्या रेटिंगमध्ये घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर दोनवरती आहे मुरांबा ही मालिका एक पॉईंट चारच्या रेटिंगसह. वर्षानुवर्ष सुरू असलेल्या मुरांबा या मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत तब्बल झिरो पॉईंट दोनने मोठी घसरण झाली आहे. मुरांबा ही मालिका आता येणाऱ्या दिवसात बंद होऊ शकते, कारण मुरांबा या मालिकेचं कथानक आता पूर्ण झालेलं आहे. तर नंबर वनवरती आहे नेहमीप्रमाणेच प्रवाह दुपारची मालिका लपंडाव. लपंडाव या मालिकेने मिळवला आहे एक पॉईंट पाचचा टी आर पी. मागील आठवड्याच्या तुलनेत लपंडाव या मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाली आहे. लपंडाव ही मालिका देखील प्रेक्षकांना आवडत आहे, मात्र या आठवड्यात मालिकेच्या रेटिंगमध्ये घसरण झाली आहे.
लपंडाव ही मालिका प्रवाह दुपारची नंबर वन मालिका बनली आहे. तर हा होता प्रवाह दुपारमधील चौथ्या आठवड्याचा मालिकेंचा सविस्तर टी आर पी रिपोर्ट. प्रवाह दुपार मालिकांमधील तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता येणाऱ्या दिवसात स्टार प्रवाह वाहिनीचा प्रवाह दुपार हा अध्याय बंद होतो की असाच सुरू राहतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकांचे टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये Colors Marathi T R P report अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी आणि भन्नाट टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.